जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहात माझा चॅनल Straight Drive आणि स्ट्रेट ड्राईव्हच्या आपल्या या देशभक्त परिवारामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला अशी एक नम्र विनंती आहे की तुम्ही माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जे आहेत तर ते जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हे जे देशप्रेमाचे जे आपले विचार आहेत तर ते आपण प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवू शकू. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे. ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानी सैन्याचं कंबरडं मोडलेलं आहे आणि तरी पण ऑपरेशन सिंदूरचं कवित्व संपण्याची काही लक्षणं दिसत नाही आहेत. प्रसार माध्यमातून, मग ते यूट्यूब असू दे, इंस्टाग्राम असू दे किंवा वर्तमानपत्र असू दे, त्याच्यामधून एकच चर्चा चालू आहे, ते म्हणजे ऑपरेशन सिंदूरची. तर पाकिस्ताननं देखील काही फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा, एक खोटी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला होता, तर तो देखील आपल्या यूट्यूबर्सनी आणि आपल्या इंडियन आर्मीनं हाणून पाडलेला. तर त्याच्याबद्दल यूट्यूबर्सचे आणि तमाम देशभक्तांचे आणि तमाम इंडियन आर्मीचे जे स्पोक्स पर्सन आहेत तर त्याचं मी आपल्या स्ट्रेट ड्राईव्हच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन करतो. तर मित्रांनो, आपण पाकिस्तानचं कंबरडं तर मोडलं, पाकिस्तान परत आपल्यावरती हल्ला करल असं मला वैयक्तिकदृष्ट्या अजिबात वाटत नाहीये. कारण आपल्या इंडियन आर्मीची जी ताकद आहे तर ती एक दशांश देखील आपण ताकद वापरलेली नव्हती. त्या एक दशांश ताकदीमध्ये देखील आपण पाकिस्तानचं किती मोठं नुकसान केलेलं आहे हे पाकिस्तान सैन्याला चांगल्या रीतीनं माहिती आहे. हे त्यांच्या सैन्यापेक्षा देखील त्यांच्या प्राईम मिनिस्टरला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि अझरबैजानमध्ये ज्या वेळेला हा शरीफ गेला होता तर त्यांना देखील तिथं कबुली दिलेली आहे की इंडियन एअरफोर्सनं आमचं पूर्णपणे कंबरडं मोडून टाकलं, आम्ही काही करायच्या आतच इंडियन एअरफोर्सनी ब्रह्मोस मिसाईल्स आमच्यावरती मारा केला आणि त्याच्यामध्ये आमच्या विमानतळांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. परंतु आपल्या समोरचा जो शत्रू आहे तर तो पाकिस्तान आहे, निसंशय आहे, अलबत आहे, परंतु आपल्या पाकिस्तानच्या पेक्षा देखील तेवढाच महत्त्वाचा शत्रू आहे. त्यामुळं तो म्हणजे आपल्या अंतर्गत शत्रू. आपल्या अंतर्गत शत्रूंच्या बद्दल बोलताना मला असं म्हणायचं आहे की तो शत्रू कुठल्याही प्रकारचा असू दे आणि कुठल्याही जाती धर्माचा असू दे, काय फरक पडतो. तो जो शत्रू आहे तर त्याच्या कारवाया ज्या आहेत तर ते हिंदुस्थानच्या विरोधातच आहेत आणि त्या पाकिस्तानच्या बाजूनं आहेत, ही आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं. उदाहरणार्थ आपण घेऊ ज्योती मल्होत्रा. तर ती ज्योती मल्होत्रा यूट्यूबवर काय आहे, यूट्यूबच्या निमित्तानं ती पूर्णपणे पाकिस्तानात काय फिरते, तिच्या बाजूला इकडं तिकडं बाउन्सरचा एक गराडा काय पडलेला असतो, पाकिस्तानी सैन्याची जणू काही तिला सुरक्षा व्यवस्था पुरवावी अशा पद्धतीची सुरक्षा व्यवस्था तिथं आहे. आणि ती काहीतरी युट्यूबर्स यूट्यूबमधून तिच्या व्हिडिओमधून एक ठराविक पद्धतीच्या व्हिडिओचा आपल्या जनतेवरती भडीमार करते. तर ते ठराविक पद्धतीचे व्हिडिओज काय असतात मित्रांनो, तर पाकिस्तान किती चांगला आहे, पाकिस्तानातलं पब्लिक आमच्याकडून कसं पैसे घेत नाहीये, पाकिस्तानचं पब्लिक हिंदुस्थानच्या विषयी किती चांगल्या पद्धतीने विचार करतोय आणि त्यांना शांतता किती पाहिजे, हे असले हे भडवे युट्यूबर्स आहेत तर ते आपल्या देशाच्या ऐक्याचे फार मोठे शत्रू आहेत मित्रांनो. कारण अजित डोवाल सर असतील किंवा अजित डोवालांचा मुलगा असेल तर त्यांनी वेळच्या वेळेला हे प्रतिपादन केलेलं आहे की पाकिस्तान जो तुमचं शत्रू राष्ट्र आहे तर त्यांच्या अभ्यासक्रमातच हिंदुस्थानविषयी द्वेष निर्माण करणारी जी संकल्पना आहे तर त्या संकल्पनांचा भडीमार त्यांच्या अभ्यासक्रमातूनच करण्यात आलेला आहे. तर त्यामुळे त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी अगदी चांगली भावना असेल हे असं काही नाही आहे. परंतु हे युट्यूबर्स आहेत तर ते स्वतःच्या क्षणिक फायद्यासाठी पाकिस्तानला सामील होऊन हे युट्यूबचे व्हिडिओ काढतात काढतात ते काढतात आणि त्याच्या बाजूनं वातावरण निर्मिती करतात. एवढंच नव्हे तर पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्यापर्यंत त्यांची मजल केलेली आहे. अशा या निमित्तानं मला असा एक प्रश्न विचारावा असा वाटतोय की आपले जे इंटेलिजन्स आहे तर ते काय करते? ज्योती मल्होत्राचे जे व्हिडिओज आहेत तर ते काय आत्ता व्हायरल झालेले नाही आहेत, ते वर्षानुवर्ष व्हायरल होत आहेत. ती काय आत्ता पाकिस्तानमध्ये गेलेली नाही आहे, ती वर्षानुवर्ष पाकिस्तानात जाते, वर्षानुवर्ष पाकिस्तानामध्ये तिचे हितसंबंध गुंतलेले आहेत. हे ती सरळ सरळ युट्यूबमधून दाखवते. तरी पण आपलं सरकार काय का करत नाहीये? बंगालमध्ये लाखो हिंदूंच्या हत्या करण्यात आला आणि अत्यंत हिंदू ज्या स्त्रिया होत्या तर त्यांना प्रताडित अवस्थेमध्ये सामोरं जावं लागलं. हे मी तुम्हाला आपले व्हिडिओ सर्व जण बघतात आणि आबालवृद्ध देखील आपले व्हिडिओ सर्व बघतात, तर त्याच्यामुळे मला खोलून सांगायची काही गरज नाहीये. परंतु तो अनन्वित अत्याचार जो झाला तर तो टॅकल करण्यासाठी केंद्र सरकार खूप कमी पडलेलं आहे. पी एफ आय नावाची जी संघटना होती तर ती देखील आपला अंतर्गत शत्रूच होती. पी एफ आय नावाच्या संघटनेनं केरळमध्ये अनेक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते मारले, कार्यकर्ते मारले, तर त्या कार्यकर्त्यांच्या बाजूने आणि नेत्यांच्या बाजूने सरकारनं काहीच केलं नाही. आणि त्यामुळं पी एफ आय एवढी शिरजोर झाली की पंतप्रधान मोदी आणि अमित शहा हे आमचे नेक्स्ट टार्गेट आहेत असं त्यांनी जाहीर करून टाकल्यानंतर आपल्या तपास यंत्रणेला जाग आली आणि मग एन I वाल्यांनी त्यांच्यावरती छापेमारी केले, त्यांचे ऑफिसेस वगैरे त्यांच्यावरती रेड्स वगैरे मारल्या. हा जो इतिहास आहे तर तो सर्वश्रुत आहे. म्हणजे कॅन्सर होऊ नये त्याच्यापेक्षा आपल्या सरकारची मानसिकता अशी आहे की कॅन्सर झाल्यानंतर कुठल्या प्रकारची किमोथेरपी जावी. वास्तविक पाहता आपल्या सरकारनं कॅन्सर होऊच नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला पाहिजे होता. आता हे आजच मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं की आठशे जण एन आय एच्या रडारवर, नॅशनल इंटेलिजन्स एजन्सी जी आहे तर ते म्हणजे काय सोपं काम नाहीये मित्रांनो. तुमचे लोकल पोलीस आणि नॅशनल इंटेलिजन्स एजन्सी याच्यामध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे. एन आय एनं ज्या माणसाला पकडलेला आहे तर त्याला खचितच एन आय ए पकडू शकत नाही जर त्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचा पुरावा नसेल तर. पुराव्या अभावे किंवा ठोस माहितीच्या आधारेच एन आय ए कारवाई करत असते आणि ती कारवाई करत असताना एन आय ए ही देखील दक्षता घेत असते की या देशाच्या धर्मनिरपेक्ष ढाच्याला धक्का लागायला नको. तरी पण काही लोक एन आय एने जे पकडलेले आहेत हे लोक हे देशाच्या अंतर्गत सुरक्षा व्यवस्थेसाठी फार मोठा खतरा आहेत आणि फार मोठं एक आव्हान ठरलेलं आहे. हे बांगलादेशमधून हे सगळे रोहिंग्या घुसखोर येतात आणि ते आपल्या इथं तळ ठोकतात, आपल्या इथं त्यांना रेशन कार्ड मिळतं, आधार कार्ड मिळतं. हे कोण पुरवतं? ते तळ कसे काय ठोकू शकतात? त्यांना तिकडून सोडतोय कोण? बी एस एफ मधील काही लोक त्याचा लाच घेऊन वगैरे त्या लोकांना हिंदुस्थानात प्रवेश देतात का, याची सगळी चौकशी करायला पाहिजे. जो कोणी फॉरेनर असेल, विशेष करून या इस्लामिक कंट्रीजमधून जो कोणी आपल्या देशामध्ये पाहुणा आलेला आहे, जो कोणी आपल्या देशामध्ये पर्यटक आलेला आहे, तर त्याची कसून चौकशी व्हायला पाहिजे. त्याच्या वरती पुरेपूर नजर ठेवायला पाहिजे. एक चायनामध्ये राहणाराच जो व्लॉगर आहे आणि आता सध्या रिसेंटली ज्यांना चायना क्विट केलं, चायना सोडून दिलं, तर तो व्लॉगर आपल्या व्लॉगमध्ये असं म्हणतो की you can fall in love with China but China does not fall in love with you. तर तुम्ही चायनाच्या प्रेमात पडू शकता, परंतु चायना तुमच्या प्रेमात कधी पडू शकत नाही, कारण देशहिताची ते लोक कधी तडजोड करत नाहीत. मला डॉक्टर मीना प्रभू ज्या सुप्रसिद्ध भटकंती करणाऱ्या आहेत, तर त्यांचं एकदा मी पुस्तक वाचलं होतं. तर मीना प्रभू या ज्यावेळेला इस्रायल फिरायला गेल्या त्यावेळेला तेल अवीव विमानतळावरती त्या उतरल्या. तेल अवीव विमानतळावरती त्यावेळेला कॉलेजचे जे काही लोक होते, कॉलेजचे जी काही मुलं मुली होती, तर त्यांच्या हातात त्यांनी एके दिल्या होत्या आणि ती लोक तिथली सगळी सुरक्षा व्यवस्था हँडल करत होते. हे बघून मीना प्रभूंना फार मोठं वैशिष्ट्य वाटलं, इस्रायलमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था कडक कशी काय. आणि एक जण तिची मीना प्रभू यांची झडती घेण्यासाठी आल्यानंतर मीना प्रभूंनी त्यांना विचारलं की एवढं तुमच्या इकडे कसं काय कडक, प्रत्येक माणसाकडे तुम्ही संशयितरित्या बघता, आम्ही हिंदुस्थानातून आलेलो, आमचा जो देश आहे तर तो महात्मा गांधींचा देश आहे आणि आम्ही शांततापूर्ण वगैरे वगैरे. तर ती मुलगी त्यावेळेला मीना प्रभूंना ती उत्तरली की या देशानं आतंकवादाच्या नावाखाली भरपूर काही सोसलेलं आहे आणि टेररिझमच्या नावाखाली भरपूर आमच्या ज्या तरुणी ज्या आहेत तर त्या विधवा झालेल्या आहेत, कितीतरी मुलं पोरकी झालेली आहेत, त्यामुळे आम्हाला इथून पुढे सोसण्याची इच्छा नाही आहे. त्यामुळे निरपराध जरी असला तरी त्याच्यावरती आमचा वॉच राहणार आहे, त्याच्यावरती तो आणि किंवा ती व्यक्ती जी आहे तर ती आमच्या रडारवरती राहणार आहे. चायनामध्ये देखील झिरो टॉलरन्स धोरण जे आहे तर ते अवलंबण्यात येतं. त्यामुळे चायनामध्ये शिनजियांग प्रांतामध्ये दोन हजार दहा काय दोन हजार बारा साली तिथे एखादा किरकोळ बॉम्बस्फोट झाला होता. त्याच्यानंतर चायनानं जे शिनजियांग प्रांतामध्ये केलं, उईगुर मुसलमानांच्या बाबतीमध्ये चायनानं जे केलं त्यांच्या शिनजियांग प्रांतामध्ये, तर ते सगळीकडे श्रुत आहे आणि सगळ्यांना ते माहीतच आहे. परंतु तशा प्रकारची जी पावलं आहे तर ती हिंदुस्थान का उचलू शकत नाही. आता हे बॉलिवूडचे हे जे भंपक ॲक्टर्स असतील ज्यांना आपण हिरो म्हणतो, ॲक्च्युली जे हिरो आहेत तर ते आपल्या इंडियन आर्मीचे जवान आहेत, हा भाग वेगळा. परंतु त्या हिरोंनी तोंडात आळीमिळी गुपचिळी धरून कसे बसले होते ऑपरेशन सिंदूरच्या कालावधीमध्ये, ऑपरेशन सिंदूरच्या कालावधीमध्ये त्यांनी ब्र देखील कसा काढला नाही हे देखील सगळ्यांना माहिती आहे. परंतु सरकारच्या दृष्टिकोनातून हा गुन्हा नाही ना ठरत. सरकारच्या दृष्टिकोनातून हा देखील गुन्हा ठरत नाही आहे की एखाद्या व्हिडिओमध्ये पाकिस्तान मुर्दाबाद लिहिलेले जी पोस्टर्स आहेत किंवा पाकिस्तानचे जे झेंडे आहेत जमिनीवरती चिटकवलेले तर ते काढले जातात एका विशिष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तींच्याकडून, तर त्यांच्या विरोधात देखील सरकार काही कारवाई करत नाही. पाकिस्तान जिंदाबादचे जे व्हिडिओ आहेत तर त्या व्हिडिओंचा इंस्टाग्रामवरती भरमार आहे आणि मग असे कुठले तरी ज्योती मल्होत्रा कधीतरी येते आणि ती कधीतरी तिचं जे कार्य आहे तर ते पूर्णपणे दृष्टिक्षेपात येतं आणि मग तिच्यावरती कारवाई करा. अरे तुम्हाला पाच लाख ज्या स्त्रिया आहेत तर त्या पाकिस्तानात गेल्या, पाकिस्तानात लग्न होऊन तिथून गरोदर होऊन परत आल्या आणि त्यांनी जी डिलिव्हर केलेली मुलं आहेत ही पूर्णपणे पाकिस्तानातले गोडवे गाणारे एक त्यांनी पिढी तयार केलेली आहे. पाकिस्तान जाएंगे आणि बच्चा लेके आएंगे अशी त्यांची जी नारा होता, तर त्या नाऱ्याचा त्यांनी यथार्थ उपयोग हिंदुस्थानच्या आंतरिक सुरक्षा व्यवस्थेसाठी एक धोका म्हणून त्यांनी प्रत्यक्षात उतरून दाखवला. तरी पण आपलं सरकार काहीच करत नाही. त्यांचं आधार कार्ड जे आहे तर ते कॅन्सल करा, त्यांचं रेशन कार्ड कॅन्सल करा. हिंदुस्थानच्या कुठल्याही व्यक्तीला पाकिस्तानच्या कुठल्याही व्यक्तीबरोबर विवाह करता येणार नाही असा कडक कायदा काढा. जे इस्लामिक राष्ट्रातून हे जे लोक आलेले आहेत, विशेष करून अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेशमधून हे जे लोक पर्यटकाच्या नावाखाली पर्यटनाच्या नावाखाली हिंदुस्थानच्या सुरक्षा व्यवस्थेची कुतरओढ करतात, तर यांच्यावरती पूर्णपणे नजर ठेवा. मी तर म्हणतोय सगळ्याच फॉरेनर्सच्या वरती नजर ठेवा, अमेरिकेच्या फॉरेनर्सवरती पण नजर ठेवा ना. अमेरिका हे का आपलं मित्र राष्ट्र आहे का? आता अमेरिकेनं किती पाकिस्तानचे गोडवे गायले आणि पाकिस्तानच्या बाजूने किती ऑपरेशन सिंदूरमध्ये हालचाली केल्या हे देखील सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्याच्याविषयी नव्यानं बोलण्याची काहीच गरज नाहीये. तर त्यामुळं कडक सुरक्षा व्यवस्था जर आपल्याला पाहिजे असेल तर कडक कायद्याची अत्यंत गरज आहे आणि आपल्या संविधानामध्ये जे काही कुचकामी कायदे आहेत तर त्यांना वगळून नवीन कायदे करण्याची फार मोठी गरज आहे. नाहीतर पाकिस्तानच्या पेक्षा हे जे छोटे छोटे पाकिस्तान आपल्या देशामध्ये निर्माण होऊन घातलेले आहेत तर हे कधीतरी आपला घात केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अशा प्रवृत्तीनंच बांगलादेशातील हिंदूंचा पण घात केलाय, अशा प्रवृत्तीमुळेच मुर्शिदाबादमधल्या हिंदूंचा देखील घात केलेला आहे आणि अशा प्रवृत्तीमध्ये केरळमध्ये आणि काश्मीरमध्ये देखील हिंदूंचा घात झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.